ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. स्वामी स्वरूपानंद यांच्या जीवनावरील चरित्रात्मक कादंबरी अमृतसिद्धी. लेखिका आहे मृणालिनी जोशी. प्रकरण चौथं, पुन्हा पावसला प्रस्थान, भाग पहिला. काका या असं म्हणत शेजारच्या काका लिमयांनी दार उघडलं. आप्पाला बसायची खूण केली. थोडा वेळ तसाच गेला. कोणीच काही बोललं नाही. खरं तर आज एकमेकांचा निरोप घेताना दोघांनाही खूप बोलायचं होतं, पण मनं इतकी भरून आली होती की काय बोलावं आणि कसं सांगावं हे सुचत नव्हतं. अखेरीस आप्पानं सुरुवात केली. म्हणाला, उजाडताच निघणार आहे मी उद्याला. असा हुंकार देऊन काका पुन्हा गप्प बसून राहिले. आज बोलत का नाही तुम्ही? आप्पाच्या या प्रश्नाबरोबर काका उसळून म्हणाले, करायचं काय बोलून? आजवर थोडे का बोललो? जिथे आपला विचार पटत नाही, जिथे आपला शब्द मानला जात नाही, जिथे आपला सल्ला रुचत नाही, तिथे बोलायचंच कशाला? आप्पानं किंचित स्मित केलं. आपल्या मित्राचा हा राग अतीव प्रेमापोटीच आहे हे त्याला माहीत होतं. तो शांतपणाने म्हणाला, तुमचा आमचा पिंडच निराळा आहे, त्याला काय करणार काका? पण तुम्ही असे रागावलात की मला चैन पडत नाही. एरवीच राहू द्या, पण आता मी लांब जाणार आहे. पुन्हा केव्हा भेट होईल देव जाणे. अहो, पण तुम्हाला जायला सांगितलंय कुणी? तुमच्या जाण्यालाच आमचा सक्त विरोध आहे. नसती एक एक खुळं घ्यायची डोक्यात आणि स्वतःबरोबर दुसऱ्यांनाही त्रास द्यायचा. खरंच सांगतो रामभाऊ, अजून विचार करा. आपण लोकमान्यांचे अनुयायी ना, मग कुठं ते त्यांचे जहाल राजकारण आणि कुठे हे चरख्याचं सूत कातणं? अहो, हाती सुदर्शन घेऊन शत्रूंचा संहार करणाऱ्या श्रीकृष्णाचे आपण भक्त. आपण पेळू नका पीळ देत बसायचं. रणाविन स्वातंत्र्य कोणा मिळाले असा खणखणीत सवाल टाकून संग्रामाला सिद्ध व्हायचं की चरखा चला चला के लेंगे स्वराज्य लेंगे असं मवाळ गाणं म्हणत रस्तोरस्ती फिरायचं? मी आज तुम्हाला निक्षून सांगतो रामभाऊ, क्षात्र धर्माच्या प्रखर तेजाखेरीज हा गुलामगिरीचा अंधकार रसातळाला जाणार नाही, कधीच जाणार नाही. काय करावं? अनुभवानं पोळून सुद्धा तुम्ही लोक शहाणे होत नाही. एक वर्षात स्वराज्य मिळवून द्यायचं वचन दिलं होतं, त्याला भुलून तरुण पिढीनं हातचं सोडलं, नोकऱ्या सोडल्या, शाळा सोडल्या, धंदे सोडले. काय मिळालं त्याचं फळ? देशाचं राहू द्या, एक गाव तरी झालं स्वतंत्र. फुकट एक पिढी वाऱ्यावर गेली, तिची वाताहत झाली. का आता का बोलत नाही तुम्ही? बोलण्यात आणि वाद घालण्यात अर्थ नाही म्हणून बोलत नाही. लोकमान्य गेले आणि महात्मा गांधींचं नेतृत्व देशानं स्वखुशीनं स्वीकारलं. एकदा स्वीकारलं की त्यांचे आदेश आपण पार पाडायला हवेत, कारण नेत्याचे आदेश पाळणं हेच अनुयायी असण्याचं लक्षण आहे. अरे पण अनुयायी म्हणजे का मेंढरं आहेत?
नाही, आपण माणसं आहोत. परमेश्वरानं आम्हाला बुद्धी दिली आहे, विचारशक्ती दिली आहे, अनुभवानं शहाणं व्हायची अक्कल दिली आहे. तुम्ही काही म्हणा रामभाऊ, आम्हाला तुमचं हे कोकणात जाणं आणि लोकोद्धाराच्या भ्रमात राहून सोन्यासारख्या आयुष्याची खिरापत करणं अजिबात पसंत नाही. तुमच्यासारख्या हुशार माणसानं इथंच राहावं, पदवीधर व्हावं, देशप्रेमाची ज्योत जागवणारं तेजस्वी साहित्य निर्माण करावं, जनजागृती करीत जागोजागी व्याख्यानं द्यावीत. तुमची ओजस्वी भाषणं आम्ही ऐकली आहेत रामभाऊ, म्हणून तर जीव तुटतो. तुमच्या लोकोत्तर गुणांचं चीज त्या लहानशा खेडेगावात होणार नाही म्हणून वाईट वाटतं. तुमचं म्हणणं एकार्थी खरं आहे काका. मला सुद्धा केव्हा केव्हा तुमच्यासारखंच वाटतं. मनात येतं की देशभर एखाद्या झंझावातासारखं फिरावं, ठाई ठाई प्रक्षोभाची आग लावून द्यावी, जुलमी राजवटीला सुरुंग लावावे. इतकंच नव्हे तर एखाद्या वेळी या धमन्यातलं रक्त इतकं सळसळतं की की वाटतं उठावं आणि क्रांतिकारकांच्या गुप्त संघटनेत जावं, अभिमन्यूच्या आवेशानं मृत्यूला मिठी मारावी. तुम्हाला खरं नाही वाटणार काका, पण या विचारांना मी रात्रीच्या रात्री जागवले आहेत. आणि तरीही या मिळमिळीत मार्गाने निघालात? काकांनी आश्चर्याने विचारलं. होय, कारण या भावनांच्या तांडव नृत्यातही माझा विवेक जागृत आहे. उत्कटतेच्या उत्तुंग लाटेत सापडूनही मी वाहू लागलो की दरवेळी त्यानं मला सावध केलेलं आहे. मला कळला नाही तुमच्या म्हणण्याचा अर्थ. त्या सर्वांना अविवेकी तर नाही ना म्हणायचं तुम्हाला? नाही नाही, मला माहीत आहे की त्यांनी जे केलं ते पूर्ण विचारांतीच केलेलं आहे. त्यांनी जाणून बुजून सतीचं वाण घेतलं आहे. त्यांची जीवन भव्य आहेत, दिव्य आहेत. आकाशात चमकून जाणाऱ्या सौदामिनीसारखी त्यांची मृत्युंजय वृत्ती डोळे दिपवणारी आहे. पण माझं आयुष्य आहे पणतीसारखं. मला पृथ्वीवर राहायचं आहे, लौकिकात वागायचं आहे, जनसामान्यात मिसळायचं आहे, त्यांच्या मनाची जडणघडण बदलायची आहे, पण ती हळूहळू. त्यांच्यात परिवर्तन घडवायचं आहे, पण ते त्यांनाही नकळत. काका, शांत आणि स्निग्ध ज्योतीसारखं मला तेवत राहायचंय. अखिल विश्वाला प्रकाशमय करणारा सूर्य जसा तेजोमय आहे, तशीच लक्कन चमकून जाणारी विद्युत रेखाही तेजोमय आहे. आणि पृथ्वीवरच्या पणतीतली इवलीशी ज्योतही तेजाचीच आहे. या सर्वांचं रूप वेगळं दिसलं, स्थान वेगळं दिसलं तरी त्यांचा गाभा एकच आहे, उगम एकच आहे, नातं एकाशीच आहे. माझ्यापुरतं मी आपलं ज्योत व्हायचं ठरवलंय, कारण माझी मनोवृत्ती सत्वगुणाकडे झुकते आहे. श्रीकृष्णाच्या सुदर्शनापेक्षा मला त्याच्या गीतेचं आकर्षण अधिक आहे, म्हणून भगवंतांच्या उपदेशाप्रमाणेच वागायचं असं मी ठरवलं आहे. गीतेत काय राष्ट्रीय शाळा चालवा म्हणून सांगितलंय कृष्णानं? काकांनी किंचित मिस्किलपणानं विचारलं. त्यांना तपशील दिला नाही काका, तत्व सांगितलं आहे, जीवनाचं मर्म सांगितलं आहे. पण ते आमच्यासारख्यांना तुम्ही समजावून सांगायला हवं रामभाऊ, नाहीतर आम्ही धोपट मार्गी शब्दार्थाला धरून वागणार. स्वधर्मानं वागावं, परधर्म भयावह असतो असं म्हटलंय ना भगवंतानं. होय, पण त्याचा इथं तुमच्या वागण्याशी काय संबंध? काही ताळमेळ जोडून सांगाल की नाही? अहो, प्रत्येकानं याच तालावर जगलं पाहिजे हे मर्म अहो, प्रत्येकानं याच तालावर जगलं पाहिजे. हे मर्मवाक्य आहे. त्याचा संबंध आयुष्यातल्या हरेक पैलूशी आहे. इथं धर्म याचा अर्थ आहे स्वभाव धर्म, आपण घेऊन आलेल्या पिंडाचा गुणधर्म. माणसानं तो प्रथम ओळखायला हवा आणि मग त्याच्या अनुरोधानं आयुष्याची वाटचाल करायला हवी, तरच तो यशस्वी होतो. उगीच दुसऱ्यांची नक्कल, दुसऱ्यांचं अनुकरण करायला गेलं की अपयश हे ठरलेलं आहे, दुःख हे ठरलेलं. कारण जे नाही ते निर्माण होणार कसं? मी आहे ते जाणार कुठं? जाईच्या वेलीवर जाईचंच फुल फुलायचं. मोगऱ्याचं फूल तिला कितीही आवडलं तरी ते तिच्या अंगावर कधीच फुलायचं नाही. आणि ते फुलवायचा प्रयत्न केला तर त्या अट्टहासात मोगरा तर नाहीच मिळणार, पण सहज उमलणारं जाईचं फुलही विकृत होईल, गंधहीन होईल, विरूप होईल. म्हणून आपल्याला जे भावतं तेच आपण करायला हवं. करा बाबांनो, करा, जे तुमच्या मनात असेल ते करा. हे आधीच म्हटलं असतं तर तुमचं हे बौद्धिक कसं ऐकायला मिळालं असतं? सरस्वतीचं वरदान आहे तुम्हाला. तुम्ही बोलत राहिलात ना की मनाला पटो न पटो, पण ते ऐकत राहावंसंच वाटतं. म्हणून तर तुम्हाला प्रियंवद म्हणतो मी. प्रियंवद म्हणता आणि माझ्या बोलण्याचा राग धरता. आप्पा हसत हसत म्हणाला. काका मात्र हसले नाही. ते उठले आणि आप्पा जवळ आले. त्याचे दोन्ही हात हाती घेऊन प्रेमभरानं म्हणाले, तो राग नाही रामभाऊ, तो आहे रुसवा. तुम्ही जाणार असं कळल्यापासून चैन पडेन असं झालंय बघा. खरं पाहिलं तर तुम्ही लहान, तरी असं दुराव्यानं अहो जाऊ म्हणता. आप्पा मध्येच म्हणाला. ते उगीच जिभेला वळण लागलंय म्हणून, द्वैत्वात बोलावं लागतं म्हणून. दुरावा कसला? खरं अगदी आतलं सांगायचं तर असं वाटतं की हा वयाचा आणि विचारांचा फार काय या देहाचा भेद देखील वरवरचा आहे. आपण दोघं आतून अगदी एक आहोत, एकाच प्रेमप्रवाहात मिसळून गेलो आहोत. प्रियंवदा, प्रियंवदा, आपल्या सुहृदाला विसरणार तर नाहीस ना तू? बोलता बोलता काकांचा कंठ दाटून आला. आप्पानं त्यांना हलकंच थोपटलं. हलकेच म्हटलं, विसरेन कसा काका? स्वतःचा स्वतःला कधी विसर पडतो का? पत्र पाठवशील ना? होय, पाठवीन. बर, येऊ आता? ये म्हणायलाच हवं. बर, सांभाळून राहा प्रकृतीला. उद्या रजा मिळाली तर येतो बोटीवर. जमलं तर या, पण दगदग करू नका. असं म्हणून आप्पा जड अंतःकरणानं बाहेर पडला. 3 वर्षांचा सुखद सहवास संपला होता. नाही म्हटलं किती समजूत घातली तरी प्रेमाचे धागे सोडवता सोडवता अंतर्यामी कुठंतरी पीळ पडतोच. मनाची एकरूपता असली तरी देखील देहाचा विरह जाणवतोच. दुसऱ्या दिवशी आप्पा परतीच्या प्रवासाला निघाला. 3 वर्षापूर्वी याच वाटेनं तो आला होता. त्यावेळी कल्पनेच्या तीरावर मोठी मनोरम स्वप्ननगरी उभारीत त्यानं या मुंबापुरीच्या वैभवसंपन्न भूमीवर पाय ठेवला होता. आणि आज आज या स्वप्नांचा मनोरा जागृतीच्या एका झुळकीसरशी ढासळला होता. वास्तवाच्या मातीत मिसळून गेला होता. लहान मुलं समुद्राच्या काठावर वाळूची घरं बांधतात आणि मग आपल्याच हातानं खोपी मोडून टाकतात. नवीन उमेदीनं दुसरीकडे पुन्हा बांधतात. निसूर्य मावळतीवर टेकलेला दिसला की तीही मोडून टाकतात. सारं जिथल्या तिथं टाकून हात झटकून चालायला लागतात. जिथून आली होती तिथंच आणि त्याच आल्या वाटेनं परत घरी जातात. मुलं तीच, वाट तीच, चाल तीच, पण बदलते ती फक्त दिशा. आप्पाच्या मनाची अवस्था त्या मुलांसारखीच झाली होती. घरची ओढ लागली होती. जन्मभूमीची हाक कानावर आली होती. आप्पाची दृष्टी आता आकाशात झेपावत नव्हती, तर पृथ्वीवरच्या मातीचं सोनं कसं करता येईल याचा शोध घेत होती. कारण आभाळाशी स्पर्धा करणारं उत्तुंग व्यक्तिमत्व निर्माण करायचं असेल तर त्याची सुरुवात भूमीपासूनच करावी लागते. जीवनवेलीची मुळं मातीत जितकी खोलवर जातील तितकी ती आकाशाच्या दिशेनं वरवर जाईल. जीवनाचा पाया स्थिर भूमीवर जितका मजबूत असेल तितकी जीवनाची वास्तू भव्य होईल. जे वृक्षवेलींचं आणि स्थावर वास्तूंचं तेच माणसांचं, तेच समाजाचं आणि तेच राष्ट्राचं. अंतर्यामी मानवतेची मनोहर वृत्ती घडवायची तर त्याची सुरुवात करायला हवी मुलांपासून, बालपणापासून. मन निर्मळ असताना, कोमल असतानाच त्यावर संस्कार करायला हवेत. मऊ मातीला आकार देणं सोपं जातं, म्हणून बाळाला प्रेमाचं दूध पाजायला हवं. शिस्तीची आणि संयमाची गुटी त्याला नित्य नेमानं द्यायला हवी आणि अंतःकरणात विवेकाची विजेरी प्रकाशित करायला हवी. असं सर्वार्थानं सामर्थ्य संपन्न करणारं शिक्षण मिळालं तर एक एक मूल मानवतेचा मानदंड होऊन अभिमानानं मिरवेल. लक्षावधी आणि कोट्यावधी श्रोत्यांसमोर तासनतास व्याख्यानं देऊन जे घडणार नाही ते अशी केवळ 10 मुलं जरी प्रत्येकाला घडवता आली तरी घडेल. 10ची 100 होतील, 100 माणसं हजारांना घडवतील आणि मग एक सोन्याचा दिवस असा उगवेल की भारताच्या भूमीवर कल्याणकारी रामराज्य अवतरेल. कारण एक एक मिळूनच अनेक होतात. व्यक्ती व्यक्ती मिळूनच समष्टी बनते, समाज बनतो. आपण मुळालाच हात घालायचा, त्यांनाच उत्तम शिक्षण द्यायचं. आप्पा स्वतःलाच हसला. खरंच माणसाचं मन किती स्वप्नाळू आहे. त्याचा एक स्वप्न भंग पावता पावताच त्या कोसळत्या आकारातून नवं स्वप्न जन्म घेतं. अजून पावसला पाय लागायचा आहे, शिक्षणाला सुरुवात व्हायची आहे आणि मनोराज्य सुरू झालं रामराज्याचं. छे, असं भविष्यात रंगून चालायचं नाही. भविष्य भव्य हवं असेल तर सर्व शक्ती वर्तमानावरच केंद्रित करायला पाहिजे. हाती आलेला क्षणोक्षण पुरेपूर कारणी लावला पाहिजे. नाहीतर मागच्या स्मृती आणि पुढची स्वप्न यांच्या नादात आजची अनमोल घडी हातातून निसटून जायची. पावसचा परिसर दिसू लागला तेव्हा आप्पा अधिकच गंभीर झाला. जातानाचा खेळकर आप्पा मुंबईलाच राहिला होता. आज इथं परत येत होता दुसऱ्याची जबाबदारी घेणारा गंभीर वृत्तीचा खंबीर आप्पा.
ध्येयासाठी पडतील ते कष्ट सोसणारा निग्रही अप्पा. एक राष्ट्रीय शाळेचा संस्थापक, चालक, शिक्षक आणि खऱ्या अर्थानं पाहिलं तर सेवक होणारा समर्पित भावाचा त्यागी अप्पा. आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरिओम तत्सत.